आणि त्यांनी या महाराष्ट्राचा सर्वांगीण विकासासाठी सदैव अहोरात्र प्रयत्न केले आमच्या हजारो तरुणांना ज्यांनी घडवलं आदिवासींचे पितामह समाजाला सदैव न्याय देणारे या नंदुरबार जिल्ह्याचे नेते महाराष्ट्राचे नेते आमचे पितृतुल्य लोकनेते आदरणीय नाईक साहेब हे आपल्यात नाही फार वाईट वाटलं की साहेब काल आपल्याला सोडून गेले साहेबांच्या उभ्या आयुष्यामध्ये साहेबांनी उभ्या आयुष्यामध्ये साहेबांनी सगळ्यांना जोडण्याचा प्रयत्न केला आणि हा धुळे नंदुरबार जिल्हा अबाधित ठेवण्याचं काम साहेबांनी केलं खरं बघायला गेलं तर नाईक साहेब एका सामान्य कुटुंबातून शेतकरी परिवारातून सरपंचापासून तर मंत्रिपदापर्यंत पोचण्याची किमया ही साहेबांनी केली साहेबांना मी एकदम जवळून पाहिलं लहानपणापासून साहेबांचा प्रवास साहेबांचं बोलणं साहेबांचा प्रत्येक घडामोड घडामोडींमध्ये मी माणिकराव दादांचा मुलगा असल्यामुळे सगळ्या गोष्टी या समजत होत्या कळत होत्या आणि जेव्हा जेव्हा या राजकीय क्षेत्रामध्ये विषय चर्चेला जाईल तेव्हा नंदुरबार जिल्ह्यात प्रामुख्याने आमच्या नेत्यांचं आदरणीय सुरभसिंग नाईक साहेबांचं सा नाव सर्व ठिकाणी आदरानं घेतलं जाईल यात तिळम शंका राहील साहेब म्हणजे साहेब होते साहेबांनी सगळ्यांना साहेबांनी सगळ्यांना राजकीय क्षेत्रामध्ये घडवण्याचं काम केलं माझ्या वडिलांपासून सुरुवात करतो की माझ्या वडिलांना सुद्धा आदरणीय नाईक साहेबांनी घडवलं सतत नऊदा खासदार आणि दहाव्यांदा सुद्धा तिकीट एकोणऐंशी म्हणजे समजून घ्या ऐंशी वयामध्ये सुद्धा दादांना दहाव्यांदा तिकीट हे खासदारकीच मिळालं बरेच जीवनामध्ये चढ होता आम्ही बघितले पण प्रत्येक वेळेस साहेबांनी साथ दिली साहेब हे आमचं सा आदिवासींचं एक दैवत होतं साहेबांनी सगळ्यांना बरोबरीत घेऊन चालण्यासाठी अहोरात्र प्रयत्न केले नवापूरमध्ये सहज कुठेही आपण गेलो तर नाईक साहेब आपल्याला बघायला मिळायचे आणि आता तर सध्या जेव्हा राजकारणापासून साहेब अलिप्त झाले तर साहेबांची रोज नवापूरला चक्कर व्हायची रोज साहेब नवापूर मध्ये दिसायचे आज आम्हाला साहेब दिसणार नाही साहेब आज अनंतात विलीन होणार आहे मी त्यांना मामा म्हणायचो आज आमचे मामा आम्हाला सोडून गेले पण मामांनी खूप मोठ असं काम केलेलं आहे कार्य केलेलं आहे ते स्वतः स्मरणात राहतील आमच्या जिवाळ्याचा साखर कारखान्यासाठी अहोरात्र त्यांनी प्रयत्न केले कुठल्याही शेतकऱ्याच्या सोडून दिला नाही तिथं त्यांनी काम केलं जिल्हा परिषद असेल मार्केट कमिटी असेल कुठल्याही सोसायटीचं इलेक्शन असेल साहेब सगळ्यांना तिथंच मंदिराच्या शेतावर बोलवायचे आणि सगळ्यांची विचारपूस करायची की बाबा काय मदत पाहिजे काय केलं पाहिजे कसं आपण येऊ हो। कुठल्याही कुठलीही गोष्टीची कधी त्यांनी कमतरता होऊ दिली नाही जर कोणी त्यांना सकाळी जर भेटायला गेलं असेल आणि मामा जर नाश्ता करत असतील तर मामा स्वतः जवळ म्हणायचे चल बेटा तुम्ही पण नाश्ता करून घ्या आठ दहा असतील अरे यांना पण द्या म्हणजे इतकी आपगत करायची स्वतः मंत्री असताना सुद्धा आमच्या सारख्या सामान्य कार्यकर्त्याला गाड्या गाडीपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं आदिवासी कारखान्याचं चेअरपन झालं साहेबांचा आशीर्वाद घ्यायला गेलो साहेबांनी आशीर्वाद दिला दुसऱ्या दिवशी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला नाईक साहेब घरी भेटायला आले माझ्यासाठी तो दिवस फार मोठा होता की एक नेतृत्व ज्यांनी संपूर्ण राज्यामध्ये मानाचं स्थान केलं चांगले चांगले नाईक साहेबांना राजकीय क्षेत्रामध्ये आदराने बघायचे आणि तो आज माणूस माझ्या घरी मला आशीर्वाद देण्यासाठी आला मला फार आनंद झाला कारण पितृतुल्य हरवलं असताना ते पितृतुल्य नाईक साहेबांनी मला दिलं दादाची कमी त्यांनी भाष नाही दिली माझा वाढदिवस असेल तरी साहेब म्हणायचे ते बापसाहेबला फोन लावले मला त्याच्याशी बोलायचं आहे म्हणजे शेवटपर्यंत ना या माणसाने जोडून ठेवली कधीही आम्ही ते विसरू शकत नाही इगतपुरीला करायला तिकीट द्यायचं असेल तेव्हाही साहेबांनी सांगितलं ते की नाही निर्मलाला थापताना तिकीट द्यावं लागेल जिल्हा परिषद अध्यक्ष हेमाताई झाली तेव्हाही म्हटले नाही हेमा तुला त्या ठिकाणी अध्यक्ष म्हणून बसावं लागेल दुसऱ्यांदा तिची ताईची निवड झाली जिल्हा परिषद मध्ये मला अध्यक्ष बनवण्यामध्ये साहेबांचा सर्वात मोठा वाटा होता साहेबांनी सांगितलं कुशबी हो जाय बरचला आपल्याला बसवायचं आहे आणि साहेबांनी बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणीच घडामोडी घडल्या पण साहेबांनी त्या ठिकाणी भरतला बसवलं अडीच वर्षाचा मान सन्मान दिला अशी कुठली गोष्ट नाही त्यांनी केलं नाही कुठल्याही छोट्या छोट्या गोष्टीमध्ये माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला म्हणायचं बाबसाहेब आपल्याला काय करावं लागेल आता बाबासाहेब आता कोणाला आपल्याला सभापती बनावं लागेल बाबासाहेब कोणाला ला ला या कमिट्यांमध्ये घ्यावं लागेल म्हणजे सामान्यातल्या सामान्य माझ्यासारख्याला त्यांनी विचारलं आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे मंत्रिपद असताना सुद्धा साहेब म्हणायचे अरे भरतला बोललावा भरतला बोलवा तो का दिसत नाही म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींसाठी सुद्धा साहेबांनी आमच्यासारख्या कार्यकर्त्याला जवळ ठेवलं आणि ती किमया मते दुसऱ्यामध्ये कोणामध्ये नसेल साहेबांनी सगळं हा जिल्हा जोडण्याचं काम करेल आम्ही गर्वाने सांगतो की धुळे नंदुरबार जिल्हा असताना साहेबांनी कोणाला पैशाने नाही पण साहेबांनी मनाने त्यांना सगळ्यांना जोडला आणि आज तेच प्रेम या ठिकाणी दिसत आहेत साहेबांचं शेवटचं आयुष्य ते हालाखीचं गेलं साहेबांना भांडोली दवाखान्यात असताना साहेबांना त्या ठिकाणी भेटायला गेलो नवापूरला होते त्या ठिकाणी मामांचा आशीर्वाद